आणि आता आम्ही आलो आहे श्रीनाथ केसरी मैदानात आणि आम्ही जर जे मोठे मोठे बैल आहेत ते आम्ही शोधत आहोत आणि तुम्हाला मी दाखवतो भेटल्या भेटल्या. तुम्ही फक्त असं कंटिन्यू बघत राहा आपल्याबरोबर. ज्या आपल्या मुलाखती किंवा कुछ काय ते असतील घेता येतील ते आपण घेण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला जेवढे जेवढे बैल असतील तेवढे बैल दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू. चला दाखवतो पुढे. आमचे मेंबर 1 2 3 4 आणि
तुम्ही पण जाऊ ना, तुम्ही पण विचार करा की असा काय आहे असा विषय. तर आम्ही आलेलो आहेत मैदानामध्ये आणि मैदानामध्ये आल्यानंतर आम्हाला इथे समजलं की एकनाथजी शिंदे साहेब हे इथे पोचलेले आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही ते त्यांना बघण्यासाठी थोडंसं वेळ थांबू आणि त्याच्यानंतर पुढचं आम्ही जे बैलगाडा वगैरे काय बघण्याचा आणि शर्यतीमध्ये पळण्याचा जो नियोजन असेल तो बघून निघून जाऊ.
पुढचं काय नियोजन असेल तर पुढे बघू.
तर तुम्ही आता बघला असेल मैदानाची प्रमुख उपस्थिती कोण आहे ती. त्याला पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो बैला.
ते बघून ठीक आहे, करू कंटिन्यू.
बैल गटपास झालेला आहे, तुम्हाला दाखवतो पुढच्या मैदानात, बघत राहा. सिकंदर 81 81 आणि रायफल 81 81 तुम्ही मैदानात बघा.
पहिला आहे ती गटपास झालेली आहे. हॅलो हॅलो, होते ना चालू तर करू दे. आणि मुलाखत घेण्याच्या टाइमला आपल्याला थोडासा व्यत्यय आलेला मध्ये पाहायला मिळेल. हा
हनुमान हनुमान याचा मोबाईल घे.
नाही होईल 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 घ्या. बांधले बांधले. याचं नाव काय? रायबा. रायबा आणि हा
आणि तो
बिनजोडच्या बद्दल काय काय सांगा?
बिनजोड आपण नाही, बिनजोड आम्ही एक आतापर्यंत दोनच पळलोय, असं नाही जास्त. आम्ही जे तीन फेऱ्याच्या मैदानात
तीन फेऱ्याच्या मैदानात कोणाकोणाबरोबर मोठ्या मोठ्या बैलांबरोबर पळालेला आहे?
मोठ्या बैलात सुरुवात आमची आधी लहान बैलातच केली आपण आणि नंतर मोठ्या बैलात. मोठ्यात कळंबी शंभू पळलो, पिस्तूल मुळशीचा, मथुर बरोबर पळलो. त्याच्यानंतर त्यांच्या तिकडचा संभाजीनगरचा देवा म्हणून बैल आहे, त्याच्याबरोबर आपण कोरेगावला पळलो, तिथं पण सेमी पास केलेला बैला. तिथं जरा विठ्ठल त्याच्याबरोबर पळलो, दिवाण्याबरोबर पळलो. त्याच्यानंतर बरेच पळलोय. आता सध्या सगळी सांगता येणार नाही.
नाही नाही ठीक आहे.
तिने तर रायबा म्हणलं की बऱ्यापैकी माणसांना माहिती.
हे खूप जुना अनुभव आहे काकांकडे आणि काका आपल्याला काय काय सांगतील बैलगाडाबद्दल ते आपल्याला काका सांगतील. काका तुमचं नाव काय?
नऊ बाबा आहे.
तुम्ही कुठले आहे काका?
नेरळ.
आणि आता तुमचा एक्सपिरियन्स कसा झाला? तुम्ही आता छोट्यापासून एवढे मोठे झाले, तुम्हाला बैलगाड्याबद्दल काय आणि कसा हा छंद लागला ते तुम्ही सांगा बरं.
बैलगाडी शर्ती बघतो फक्त.
फक्त बघायला येता, तुमचं बैल वगैरे काहीच नाही?
आता नाही सध्या नाही.
पहिले होते, पहिले काय होतं तुमच्या बैलांची नावं सांगा पहिले काय होतं?
हौशा फुल्या.
मस्त पालायचे. तर चालेल, काका पहिल्यांदाच म्हणजे काका पहिले शर्तीने येतात, पण काकांची बैला बिला काहीच नाही. काका असं बघा देतात याला बोलताना आवड आणि छंद काय असतो तर काकांकडून बघा, कारण की एवढं वय असताना सुद्धा काका अजून शर्ती बघायला येतात.
आवड आवड शौक. हा,
चला काका, आपण भेटू नंतर. चला.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण. आणि आज तुमचा जो गटपास झाला आणि आज तुम्हाला टू व्हीलर गाडी मिळणार आहे, तुम्हाला काय वाटतं, कसा आनंद आहे? तुम्ही जर पहिला नंबर आज अजून घे.
फोटो का?
मथुर गटपास तर झालाय आणि आपण बघूया आता एक नंबरचा मानकरी होणार का मथुर. तुम्ही बघत राहा. आणि मथुरचा
मथुर आहे आणि गटपास झालेला आहे.
मथुर आणि राहुलदादा पाटील त्यांचा फॅन्स वगैरे एवढा इथं थांबलाय आणि ते सगळं बघण्यासाठी थांबलंय की कोण होणार फॉर्च्युनरचा मानकरी, ते बघण्यासाठी थांबलेले आहेत.
आहे ना.
तर आम्ही इथं आहोत, तुम्ही बघत राहा.
ची गाडी.
आपल्याला
पुष्पा the Pushpraj.
मुलाखत आपण लय घेतले, आता आपण शर्ती बघायला जाऊ, बघूया बा कोण गटपास होतं, कोण कसा आणि कोण काय जिंकते ते बघू, आणि फॉर्च्युनरचं मानकरी कोण होतं ते बघूया. चला.
सुंदर अशी लढत पाहायला मिळते. श्रीनाथ केसरी एक दुसरा एक गट क्रमांक 40 साठी कोण येतो 40व्या गटामध्ये सांगलीला पात्र अतिशय सुंदर सुंदर लढत झाली. बघा मागे, बघा पुढे.